आणि तेव्हा तुमचा या भोकरदनचा, जाफराबादचा बोजा कमी होईल आणि ते वाटून वाटून सगळे काम या कार्यकर्त्यांचे काम होतील.
रमेश शेठ, ते आपले पार्टी ठरवणार. हे महाविकास आघाडीत हे सीट कोणाला सोडायचं आणि कोणाला देते, आपल्या हातात आमदारकी नाहीये.
नाही नाही अण्णा, या स्टेजवर बोलायच्या गोष्टी राहत्या, पण आम पब्लिक मध्ये बोलावं लागल. स्टेजवर बोलायच्या गोष्टी वेगळ्या म्हणजे असू शकते, परंतु माफी मागतो सर्वांचे नाव न घेता. या ठिकाणी बबलूजी चौधरी, माजी आमदार संतोषजी सांबरे साहेब, सर्वांचेच खूप काही नेते नावं घेण्यासारखे आहे आणि त्याच्याहीपेक्षा आपण सर्व समोरचे कार्यकर्ते सुद्धा सर्वांचे नावं तोंडपाठ आहे, सर्वांचे नावं घ्यावे असे वाटतात, परंतु तुमची सर्वांची माफी मागतो आणि त्याच्यामध्ये वेळ घातल्यापेक्षा माझ्या ज्या दोन शब्द सूचना आहे या आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. सन्माननीय डॉक्टर हे कार्यकर्ते विजयी मिरवणुकीत नाचत होते, आपल्या समोर हे कार्यकर्ते सगळे आपला सन्मान करत होते, आपला सत्कार करत होते, तर यांना काही असं येडं लागलं नव्हतं किंवा हे बावळे झाले नव्हते, परंतु या मागच्या 40 वर्षामध्ये, 30 वर्षामध्ये हे सगळे कार्यकर्ते होरपळून निघालेले आहे, यांनी ते दुःख भोगलेलं आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आज आनंद उत्सव साजरा करत होते. या जालना जिल्हा लोकसभेचे 5 वेळा खासदार असलेले रावसाहेब पाटील दानवे ते सुद्धा खासदार होते, परंतु ते पडल्यामुळे एवढा आनंद उत्सव साजरा मी पाहत होतो की हा उत्सव साजरा हे लोक का करू लागले. याच्या पाठीमागची एक भूमिका होती काळेसाहेब. खऱ्या अर्थानं हे सर्व कार्यकर्ते भाजलेले आहे. या ठिकाणी चंद्रकांत दानवे 12 वर्ष आमदार होते, आमदार असताना खूप काही गाववाईज ते कामं झाले आणि त्याच्यानंतर जर कामं करायचे असेल तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मन म्हणण्याची वेळ आली की बंद करा हे बापलेकाचे चाळे आणि निवडून आणले कल्याण काळे. हे कशासाठी आणले? आताच आमचे नवनाथ दौड मित्रांनी सांगितलं की साहेब या तालुक्याच्याच नव्हे तर या जिल्ह्याचे सर्व अधिकारी हे एका बाजूने चालायला लागले आहेत. या ठिकाणी बीडीओ असेल, या ठिकाणी एडीएम असेल, या ठिकाणी PSI असेल, DYSP असेल, हे सर्व कार्यकर्ते साहेब आम्ही डोळ्याने बघितले. जाधव सर, जाधव सर, सर्व कल्याण काळे साहेबांना ऐकासाठी बोलू राहिलो आम्ही, खूप मरी मरी करू राहिले त्याच्यात काही अर्थ नाही. साहेब या तालुक्याचा बीडीओ असेल, या तालुक्याचा PSI असेल, या तालुक्याचा एडीएम असेल, या तालुक्याचा DYSP असेल, हे सगळे कार्यकर्ते एका थडीला लागलेले आणि त्याच्यामुळे हे कार्यकर्ते विरोधात गेलेले.
सगळ्या अधिकाऱ्यांचे या शेतकऱ्यांचे कामं करायचं असेल साहेब, कोणाला गाईचा गोठा बांधायचा असेल साहेब, कोणाला एका 4 एकरामध्ये आपली विहीर खोदायची असेल, छोटे छोटे कामं या सर्व शेतकरी बांधवांचे आहे. आमचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, या शेतकऱ्याचं काम करण्यासाठी पंचायत समितीला घेऊन जातो आणि त्या ठिकाणी बीडीओ आमच्या कानात सांगतो, भाऊना दादांना सांगितलं नाही, कोणाचीच विहीर करायची नाही, कोणाचंच काम करायचं नाही, दादाला आणि भाऊला भेटा. अरे दादाला आणि भाऊला भेटायचं नाही म्हणून तर कल्याण काळेला खासदार केलं ना मग सगळ्या लोकांना. आणि डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब आता सांगितलं तुम्ही, आता आम्ही जास्त काही बोलणार नाही, आता बोलण्यासारखा वेळ नाही, तुम्हाला सगळ्यांना बोलायचंय, आम्हाला खूप काही बोलायचं होतं, आमच्या सगळ्या व्यथा तुमच्या समोर मांडायच्या होत्या, परंतु ते आता आम्ही मांडू शकत नाही, कारण तुम्हाला अवकाश पाहून सगळ्यांना काम केलं पाहिजे. आणि कोण आमदार होणार आहे, काय होणार आहे तुमच्या मनात आहे. चंद्रकांत दानवेंना जे 12 वर्षात काम करेल त्याची पावती आपल्याजवळ आहे. आणि आता तुमचा बोजा जर कमी करायचा असेल तर 5 वर्ष तुम्हाला आम्ही कार्यकर्ते सगळे बांधून सोडू. त्याच्यासाठी येणाऱ्या विधानसभेला आमदार चंद्रकांत दानवेला तुम्ही करा आणि तेव्हा तुमचा या भोकरदनचा जाफराबादचा बोजा कमी होईल आणि ते वाटून वाटून सगळे काम या कार्यकर्त्यांचे काम होतील.
रमेश शेठ, ते आपले पार्टी ठरवणार. हे महाविकास आघाडीत हे सीट कोणाला सोडायचं आणि कोणाला देते आपल्या हातात आमदारकी नाहीये.
नाही नाही अण्णा, या स्टेजवर बोलायच्या गोष्टी नाही त्या, पण आम पब्लिक मध्ये बोलावं लागल. स्टेजवर बोलायच्या गोष्टी वेगळ्या तुमची.